GKNikam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. GKNikam या यूट्यूब चॅनलवर आपण भारतीय समाजसुधारक व विचारवंत यांची माहिती घेणार आहोत. आज आपण स्वामी दयानंद सरस्वती यांचे जीवनकार्य अभ्यासणार आहोत. स्वामी दयानंद सरस्वती बारा फेब्रुवारी अठराशे चोवीस ते तीस ऑक्टोबर अठराशे त्र्याऐंशी. स्वामी दयानंद सरस्वती यांचं संपूर्ण नाव मूळशंकर अंबाशंकर तिवारी होते. त्यांचा जन्म बारा फेब्रुवारी अठराशे चोवीस रोजी झाला. त्यांचं जन्मस्थान टंकारा, मोरबी संस्थान, गुजरात या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव होते अंबाशंकर आणि आईचे नाव होते अमृताबाई. ते शालेय शिक्षणापासून वंचित होते आणि संन्यास घेतल्यामुळे आयुष्यभर ते अविवाहित होते. वयाच्या चौदाव्या वर्षापर्यंत त्यांना यजुर्वेद आणि इतर वेदांमधील स्रोतांचे त्यांना ज्ञान झाले होते. बघा, अठराशे पंचेचाळीसमध्ये त्यांनी गृहत्याग करून संन्यास स्वीकारला आणि भटकंती करायला सुरुवात केली. याच काळामध्ये अठराशे साठ ते त्रेसष्टमध्ये मथुरा येथे स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्वामी ब्रिजानंद दंडेश यांच्याशी संपर्क यांच्याशी संपर्कात आले. हा संपर्क त्यांच्या कारकिर्दीतला निर्णायक टप्पा होता. ते त्यांचे शिष्य बनले आणि त्यांनी त्या ठिकाणी प्राचीन धार्मिक साहित्य, विविध पुराणिक पुस्तके आणि संस्कृत व्याकरणाचा त्यांनी अभ्यास केला. स्वामी दयानंद सरस्वती यांचे कार्य. गुरुच्या शोधासाठी गृहत्याग करून स्वामी पूर्वानंद यांचे त्यांनी शिष्यत्व पत्करून संन्यासाचा मार्ग स्वीकारला. स्वामी दयानंद हे नाव त्यांनी त्या ठिकाणी धारण केले. पुढे स्वामी ब्रिजानंद दंडेश यांचं त्यांनी शिष्यत्व पत्करलं आणि त्यांच्याकडूनच त्यांनी वेद व इतर हिंदू धर्मग्रंथांचा त्यांनी ज्ञान घेतलं. बघा, वेदांकडे परत जा ही शिकवण भारतीयांना स्वामी दयानंद सरस्वती यांनी दिली. पुढे मुंबई येथे दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी त्यांनी आर्य समाजाची स्थापना केली. स्वामी दयानंद सरस्वती यांनी दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना केली आणि या स्थापनेमागचा मूळ उद्देश हिंदू धर्माला वेदांच्या मूळ शिकवणीनुसार सुधारण्याचा आणि समाजातील अंधश्रद्धा, जातीपाती, सतीप्रथा यासारख्या कुप्रथांचा नाश करण्याचा होता. आर्य समाज वेदांकडे परतण्याचा संदेश देत कृण्वंतो विश्वम आर्यम, या जगाला महान बनवा हे आदर्श वाक्य ठेवत सामाजिक सुधारणा व राष्ट्रीय पुनरुत्थानासाठी कार्यरत राहिला.
आर्य समाजाचा परिणाम फार मोठा व दीर्घकालीन आहे बघा. समाजातील अनेक गैरप्रथांवर त्यां त्यांनी निर्बंध घालून शिक्षण, सामाजिक क्षमता व स्त्रियांच्या हक्कासाठी महत्त्वपूर्ण कामे केली. आर्य समाजाने त्यागशक्तीने भारतीय स्वातंत्र्य चळवळीला बळ दिले आणि जवळजवळ पंच्याऐंशी टक्के स्वातंत्र्य सेनानी याच आंदोलनातून पुढे आलेले होते बघा. त्यांनी शुद्ध आंदोलन केले, ज्यामुळे धर्मांतरित लोकांना पुन्हा हिंदू धर्मास येण्यात प्रोत्साहन मिळालं बघा. आर्य समाजाने भारतीय संस्कृती, भाषा आणि शिक्षणाचा प्रसार करून राष्ट्रवादी भावना विकसित करण्यास मदत केली. तसेच त्यांनी नमस्ते अभिवादनाचा प्रसार करून भारतीय संस्कृतीचा अभिमान वाढवला आणि ह्या आर्य समाजाने जगाला दहा सिद्धांत दिलेले आहेत बघा. ते पण आपण एखाद्या व्हिडिओमध्ये अभ्यासू. स्वामी दयानंद सरस्वती यांनी हिंदू धर्माची शुद्धी व संघटना यासाठी प्रामुख्याने प्रयत्न केले बघा. जन्मजात असलेली उच्च नीचता, जातीभेद, घातक रूढी, यज्ञामध्ये केली जाणारी पशुहत्या यांच्यावर स्वामी दयानंद सरस्वती यांनी घणाघाती टीका केली बघा. स्वामी दयानंद सरस्वती यांची प्रमुख ग्रंथसंपदा, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची ग्रंथसंपदा जी आहे ती म्हणजे सत्यार्थ प्रकाश. हा स्वामी दयानंद सरस्वती यांचा सर्वात महत्त्वाचा आणि प्रसिद्ध ग्रंथ आहे, ज्यामध्ये त्यांनी आर्य समाजाची तत्त्वे आणि विचार मांडलेले आहेत. हा ग्रंथ मूळतः अठराशे पंच्याहत्तरमध्ये हिंदी भाषेत लिहिला गेला. वेदभाष्य, स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदांवर विस्तृत भाष्य लिहिले आहे बघा. यात ऋग्वेद भाष्यम आणि यजुर्वेद भाष्यम याचा समावेश आहे, ज्यात वेदातील मंत्रांचा अर्थ स्पष्ट त्यांनी केलेला आहे बघा. ऋग्वेदादी भाष्यभूमिका हा ग्रंथ वेदांच्या भाष्याची प्रस्तावना म्हणून त्या ठिकाणी ओळखला जात असतो. पुढचा आहे संस्कार विधी. या पुस्तकात मानवी जीवनातील सोळा संस्कार आणि त्यांच्या विधीचे वर्णन स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेले आहे. पंचमहायज्ञविधी या ग्रंथात मनुष्याच्या पाच दैनंदिन कर्तव्याचे म्हणजेच पंचमहायज्ञाचे वर्णन आणि त्यांची प्रक्रिया स्वामी दयानंद सरस्वतींनी या ग्रंथात दिलेली आहे. संध्या ही स्वामी दयानंद सरस्वती यांची पहिली प्रकाशित कृती मानली जाते की जी त्यांनी अठराशे त्रेसष्टमध्ये लिहिलेली आहे. आर्यपत्रिका विचारांचा प्रसार करण्यासाठी त्यांनी संपादित केलेलं हे एक नियतकालिके होतं बघा. याशिवाय स्वामी दयानंद सरस्वती यांचे इतरही भरपूर असे साहित्य आहे.
त्याच्यामध्ये इतर अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. तसंच विविध तत्त्वज्ञान, धर्मशास्त्र, सामाजिक सुधारणा या संदर्भातील खूप लेख, त्यांची भाषणे, त्यांची पुस्तकं त्या ठिकाणी जगप्रसिद्ध आहेत बघा. आणि तीस ऑक्टोबर अठराशे त्र्याऐंशी रोजी अजमेर, राजस्थान या ठिकाणी स्वामी दयानंद सरस्वती यांचं निधन झालं आणि इतिहासातलं एक मोठं पर्व या ठिकाणी त्यांच्या रूपाने संपलं असं मला वाटतं.